गुणवत्ता वाढीशिवाय पर्याय नाही – श्रीराम साळुंखे. न्यू इंग्लिश स्कूल मुगळी इथं शाखा संपर्क भेट उत्साहात. डिजिटल कक्ष आणि खेळाच्या मैदानांचं उद्घाटन, मान्यवरांचा गौरव. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल मुगळी इथं शाखा संपर्क भेट उत्साहात संपन्न झाली. या भेटीदरम्यान संस्थेचे आजीव सेवक आणि कोल्हापूर विभाग प्रमुख श्रीराम साळुंखे यांनी शिक्षकांना मार्गदर्शन करताना गुणवत्ता वाढीशिवाय शैक्षणिक प्रगती साधता येत नाही असं प्रतिपादन केलं. श्री साळुंखे यांनी शिक्षक आणि सेवकांनी संस्था आणि शाळेप्रती निष्ठा बाळगून काम केल्यास शाळेची गुणवत्ता, प्रगती नक्कीच उंचावेल असं मत व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे माजी आजीव सेवक आर ए भोजकर, राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूल कोल्हापूरचे मुख्याध्यापक जे आर जोशी आणि शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे विद्यालय इचलकरंजीचे मुख्याध्यापक पी आर बिरनाळे यांनी इयत्ता पाचवी ते दहावीच्या वर्गांना भेट देऊन अध्यापन आणि लेखी कामकाजाचं परीक्षण केलं. परीक्षणादरम्यान वर्गातील चांगल्या कामाचं कौतुक करण्यात आलं, तसंच त्रुटी निदर्शनास आणून सुधारणा सुचवण्यात आल्या. माजी आजीव सेवक आर ए भोजकर यांनी कार्यालयीन अभिलेख जतन करण्याबाबत शिक्षकांना मार्गदर्शन केलं. संपर्क भेटीदरम्यान नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी परिसरातील देणगीदारांच्या सहकार्यातून साकारलेल्या डिजिटल कक्षाचं आणि लांब उडी आणि व्हॉलीबॉल मैदानाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ आरती आरबोळे, मल्लाप्पा आरबोळे आणि सदस्या सुरेखा कांबळे यांचा विशेष गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्नेहा जिरगे हिनं केलं. प्रास्ताविक ज्येष्ठ अध्यापिका एस व्ही घोरपडे यांनी केलं, तर आभार एस के सागर यांनी मानले. यावेळी मुख्याध्यापिका आर ए पाटील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उत्साहानं उपस्थित होते.